सप्टेंबर महिन्याच्या मध्यात आलो आपण आणि आता बरेच लोक आपल्या रब्बीच्या पिकाबद्दल विचार करत असतील आणि महाराष्ट्रासाठी रब्बीचं पीक एक चांगलं आणि महत्त्वाचं पीक आहे, ते म्हणजे भेंडी. आणि आज या व्हिडिओतून आपण या भेंडी या पिकाबद्दल चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मला वाटतंय आपला भात असेल किंवा जो सोयाबीन असेल त्याची तुमची काढणी झाली असेल आणि जी कामं आहेत आपली शेतातली ती उरकत आली असतील. आता तुम्ही जो पुढच्या पिकाचा विचार करताय तर मला वाटतं भेंडी हे एक आपल्यासाठी फार चांगल्या पद्धतीचं पीक होऊ शकतं. पर्टिक्युलरली जर आपण विचार केला ठाणे, पालघर, रायगड हे जिल्हे आहेत किंवा साताऱ्यामध्ये फलटण आहे, सोलापूर आहे किंवा मराठवाडा आणि विदर्भाचा भाग आहे जसं की औरंगाबाद झालं, बीड झालं, अशा ठिकाणी भेंडी ही पारंपरिक पद्धतीने रब्बी हंगामात लावली जाते. ती साधारणतः पंधरा सप्टेंबर नंतर त्याची लागवड केली जाते आणि त्याच्यानंतर जे उत्पादन आहे ते साधारणतः साठ ते पासष्ट दिवसामध्ये चालू होतं आणि नंतर त्याचे तोडे तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण जेव्हा आपल्याला भेंडी ह्या पिकाचं नियोजन करायचं आहे त्यावेळी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या शेतकरी मित्रांनो. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या शेताचं जे आहे ते योग्य आंतरमशागत आहे ती करून घ्यायची आहे. तुम्ही आपल्या शेतामध्ये उभी आडवी फनपाळी करू शकता आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रोटर सोडून तुम्ही त्याच्यामध्ये बेड सोडू शकता. ज्यावेळी आपल्याला भेंडीची लागवड करायची आहे आणि जे दोन ओळीतलं अंतर आहे ते साधारणतः चार फुटापर्यंत असलं पाहिजे आणि जे दोन रोपातलं अंतर आहे ते साधारणतः एक फुटापर्यंत असलं पाहिजे. याचं कारण काय, एवढं अंतर का सोडायचं? जे आपण रेग्युलर शेतकरी आहेत आपण असं प्लॅनिंग करतो की जे भेंडीचे सोईंग आहे ती साधारणतः दोन फूट बाय दीड फूट या अंतरावरती करतो. पण त्याच्यामध्ये काय होतं, जे त्याचे फुटवे निघणार आहेत त्याच्यामध्ये कुठं ना कुठं समस्या येते आणि भेंडी थोडीशी दाट होऊन जाते. त्यामुळे जर तुम्ही चार बाय एकचं जर अंतर तुम्ही वापरत असाल तर आपल्या भेंडी पिकासाठी फार चांगल्या पद्धतीनं आपण त्या अंतरावरती लागवड करू शकतो आणि जेणेकरून आपल्याला त्यातून फुटव्यांची संख्या सुद्धा चांगली मिळते. ह्याच्यामध्ये जर आपल्याला शक्य असेल तर बेड तयार करताना मल्चिंगचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे तणाचं नियोजन आहे ते करता येणार आहे, त्यानंतर पाण्याचं नियोजन आहे ते करता येणार आहे आणि ओव्हरऑल ज्यावेळी थंडी जास्त वाढते त्यावेळी हे जे मल्चिंग आहे ते आपल्या शेतामध्ये हीट वाढवतं. भेंडी हे उष्णता आवडणारं पीक आहे, त्याच्यामुळं कुठे ना कुठं त्या भेंडीच्या उत्पादन वाढीसाठी ह्या उष्णतेची मदत होते आणि आपल्या ओव्हरऑल भेंडीच्या उत्पादनामध्ये वाढ होते. आता जेव्हा आपलं शेत तयार होणार आहे ते ज्यावेळी आपल्याला बियाण्याची निवड करायची त्यावेळी कुठल्या बियाण्याची निवड करायची ह्याच्याबद्दल तुमच्या मनात शंका असेल. बाजारात मित्रांनो वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला उपलब्ध आहेत. जर काही प्रचलित व्हरायटींची नावं सांगायची झाली तर ॲडव्हान्टा कंपनीची राधिका मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी लावली असेल, पाहिली असेल.
जी की महाराष्ट्रातली सगळ्यात पॉप्युलर व्हरायटी आहे, किंवा तुम्ही त्याच कंपनीची ए डी व्ही दोनशे सोळा नावाची जी जात आहे त्याचा तुम्ही विचार करू शकता, किंवा सातशे बावीस नावाची यांची ए डी व्ही सातशे बावीस नावाची जी जात आहे भेंडीची त्याबद्दल तुम्ही विचार करू शकता, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. किंवा ज्या बाकीच्या कंपन्या आहेत, महिको आहे, त्याच्यानंतर नामधारी आहे, किंवा ननेम्स आहे, यू एस ॲग्री सीड्स आहे किंवा ईस्ट वेस्ट आहे, ह्या ज्या कंपन्या आहेत त्यांचेसुद्धा प्रचलित वाण बाजारामध्ये उपलब्ध आहेत आणि त्यापैकी त्या वाणाची तुम्ही निवड करू शकता. जेव्हा आपण रब्बी हंगामासाठी वाणाची निवड करणार आहोत त्यावेळी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की रब्बी हंगामामध्ये जे तापमान असतं आपलं ते कमी असतं आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं जी भेंडीची वाढ होते आपली खरीप हंगामामध्ये मध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये तेवढी वाढ त्याच्यामध्ये होत नाही आणि त्यामुळं आपल्याला त्या पद्धतीचे वाण घ्यायचे जे की थंडीमध्ये जास्त छोटे राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन देऊ शकतात. ज्यावेळी भेंडीचे वाण निवडायचे त्यावेळी आपल्याला कुठल्या गोष्टीचा विचार करायचा आहे? सगळ्यात पहिलं त्याची उत्पादन क्षमता. उत्पादन क्षमता किती आहे? जर तुम्ही जर विचार केला भेंडीचा, जे ऑन अन ॲव्हरेज आहे ते साधारणतः आठ ते नऊ टन उत्पादन भेंडी देते, पण ज्या चांगल्या व्हरायटी आहेत त्या दहा टन अकरा टनापर्यंत आपल्याला एकरी उत्पादन देतात. मग जो भेंडीचा वाण आहे जो आपण निवडतोय त्याच्यामध्ये आणखीन काय क्वालिटी असली पाहिजे? सगळ्यात महत्त्वाची जो आपल्याला रब्बी हंगामामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये सगळ्यात मोठी जी समस्या येते ती ओ एल सी व्ही ह्या रोगाची येते. ओ एल सी व्ही म्हणजे जो आपली पानं आहेत त्या पानाच्या ज्या शिरा आहेत मागच्या त्या जाड होतात आणि त्याच्यामुळं जी पानाची अन्न द्रव्य तयार करायची क्षमता असते ती कमी होते. त्यामुळे जो तुम्ही वाण निवडताय तो ओ एल सी व्ही संदर्भात सहनशील आहे का ह्याची विचारणा करा. जो दुसरा आहे जो येलो वेन मोझॅक व्हायरस म्हणजे वाय व्ही एम व्ही त्याच्या संदर्भात ती व्हरायटी सहनशील आहे का ह्याचा विचार करा. जर ह्या दोन्ही रोगांसंदर्भात जर ती व्हरायटी सहनशील असेल तर कुठे ना कुठं आपलं जे उत्पन्न आहे ते जास्त वेळेपर्यंत आपल्याला मिळणार आहे आणि त्याचा आपल्याला जास्त फायदा मिळणार आहे. जी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला बाजारपेठेच्या अनुषंगाने लक्षात ठेवायची ती की त्या भेंडीच्या फळाची क्वालिटी कशी आहे. जेव्हा आपण भेंडीचं कुठलंही फळ निवडतो, भेंडीचं इंग्लिश नाव हे लेडीज फिंगर आहे. लेडीज फिंगर म्हणजे काय, आपल्या ज्या महिला असतात त्यांची जी करंगळी असते त्या पद्धतीनं नाजूक ते फळ असलं पाहिजे, त्या पद्धतीनं बारकं ते फळ असलं पाहिजे, ज्याचा घेरा कमी असला पाहिजे, ज्याची बाजारामध्ये जास्त मागणी राहते आणि ज्याचं उत्पादन ज्याची जी रेट आहेत बाजारातले ते चांगले मिळतात. त्यामुळं अशा ज्या फ्रूट क्वालिटी आहेत अशा आपण भेंडीची निवड करायची आहे. आणि त्याच्यानंतर जर एकदा तुम्ही हे सगळे गुण त्या भेंडीचे बघितल्यानंतर ज्या व्हरायटीवरती तुम्ही ला फायनल व्हाल त्या व्हरायटीचं बियाणं जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर साधारणतः तीन हजार रुपयेपासून ते सहा साडेसहा हजार रुपयेपर्यंत भेंडीच्या वेगवेगळ्या वाणांच्या किमती आहेत, त्या तुम्ही तुमच्या जवळच्या विक्रेत्यांकडून विकत घेऊ शकता. फक्त एकच आग्रह आहे, तुम्ही जेव्हा भेंडीचं बियाणं घेत असाल त्यावेळी त्याचं पक्कं बिल जरूर घ्या, जेणेकरून जर पुढे काही आपल्याला समस्या आली तर आपल्याकडे एक कायदेशीर मार्ग आपल्याजवळ उपलब्ध राहतो. आता ज्यावेळी आपल्याला भेंडीची लागवड करायची आहे त्यावेळी ज्यावेळी आपण टोकून लागवड करतो त्यावेळी एका होलमध्ये किंवा एका स्पॉटमध्ये फक्त एकच बियाणं लावायचं आहे, एकपेक्षा जास्त बियाणं लावायचं नाही, कारण ते एकच बियाणं पुढे चालून आपल्यासाठी उत्पन्न द्यायचं काम करणार आहे. बरेच शेतकरी काय होतं, ज्या काम करणाऱ्या बायका आहेत त्या काही ठिकाणी चुकून दोन बिया लावतात, त्याच्यामुळं आपला जो बियावरचा खर्च आहे तो वाढतो. जर तुम्ही एक योग्य बियाणं जर विचारलं किती लागलं पाहिजे तर प्रति एकर अडीच किलो आपलं बियाणं लागलं पाहिजे. जो एक किलो बियाणं असतं त्याच्यामध्ये साधारणतः चौदा हजार बिया असतात भेंडीमध्ये, आणि ज्यावेळी आपण पूर्ण अडीच किलो जेव्हा बियाणाचा विचार करतो त्यामध्ये साधारणतः पस्तीस हजार बिया आपल्याला मिळतात, आणि जर त्या आपण योग्य अंतरावरती लावल्या तर त्या पस्तीस हजार बिया त्याच्यामध्ये भरपूर होतात. ज्यावेळी आपण चार बाय एकनी लावतोय तर मला वाटतं दोन किलो बियाणांमध्ये आपण पूर्ण एक एकर लागवड करू शकतो. त्याच्यासाठी अडीच किलो बियाण्याची गरज नाही आहे, पण जर समजा मर मरीमुळे किंवा गॅप फिलिंग करण्यासाठी आपल्याला थोडंफार बियाणं लागलं तर आपण शंभर ग्राम आपण एक्स्ट्रा बियाणं घेऊन ठेवू शकतो, ज्याचा आपण नंतर वापर करू शकतो. ज्यावेळी आपण शेत तयार करणार, ज्यावेळी बेड भरणार आहे तर त्यावेळी आपण शेणखत, निंबोळी पेंड याचा वापर करावा, जेणेकरून जे आपलं भेंडीचं पीक आहे त्याचं उत्पादन जास्त वेळेपर्यंत चालण्यासाठी मदत होईल, आणि जो बेड आहे त्याच्यामध्ये उष्णता ट्रॅप करण्यासाठी ह्या शेणखतामुळे जर थंडीचं प्रमाण जास्त वाढलं तर उष्णता ट्रॅप करण्यासाठी शेणखत मदत करतं आणि कुठं ना कुठं आपल्या उत्पन्न वाढीसाठी मदत मिळते. भेंडीची लागवड झाल्यानंतर साधारणतः जो सगळ्यात पहिला प्रॉब्लेम आपल्याला येतो तो आहे मर रोगाचा. जो जमिनीपासून जमिनीतली जी बुरशी आहे ती जी भेंडीची रोपं असतात जी साधारणतः दोन ते तीन पानावर असतात त्याच्या जमिनीच्या भागामध्ये त्याची काळी मुळापासून ती सडण्यासाठी चालू होते आणि ते रोप जे आहे ते गळून पडतं. अशा परिस्थितीचा सामना करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला करायचं आहे ते ड्रेंचिंग करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बाविस्टीन आहे किंवा साफ आहे ह्या वेगवेगळ्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. जर ह्याच वेळी जर तुम्ही एखादं वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा वापर केला किंवा ह्युमिकचा जर वापर केला तर जी भेंडीची जी सुरुवातीची स्थापना आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते आणि सुरुवातीला जो जोर आहे तो चांगल्या पद्धतीने निघतो. आता त्यानंतर शक्यतो जी भेंडीची जी खतं वापरायची आहे त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे ते डायरेक्टली वापरायचं नाही, युरियाचा वापर करायचा नाही आहे किंवा अमोनियम सल्फेटचा वापर करायचा नाही. त्याचं कारण असं आहे की जर आपण युरियाचा वापर केला किंवा अमोनियम सल्फेटचा वापर केला तर भेंडीच्या दोन पेरातलं अंतर वाढतं आणि भेंडी उंच जाते आणि त्याच्यामुळं दोन नुकसान होतात. सगळ्यात पहिल्यांदा जे आपलं उत्पादनची सुरुवात आहे ती कुठं ना कुठं लांबणीवर जाते, ती साठ पासष्ट दिवसाच्या ऐवजी पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत जाते आणि ज्यावेळी भेंडी उंच होते तेव्हा तोडणाऱ्या ज्या बायका आहेत त्यांना थोडासा तोडायला त्रास होतो आणि त्यांची कार्यक्षमता आहे ती कमी होते. त्यामुळं ज्यावेळी आपण खतं वापरतो त्यावेळी मिक्स फॉर्म्युलेशनची खतं वापरा, जेणेकरून भेंडीला डायरेक्टली नत्र मिळणार नाही आणि आपल्या भेंडीचा जो वाढ आहे ती चांगली होईल. जे भेंडीचं जे जर तुम्ही तुम्हाला जर अशी अपेक्षा असेल की भेंडीचं डिटेल तुम्हाला पीक नियोजन आहे त्याची माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा. आम्ही प्रयत्न करू की जे भेंडीचं पूर्ण क्रॉप नियोजन आहे त्याच्यामध्ये खताचं असेल किंवा औषधं कुठली घ्यायची आहेत, कुठल्या ह्याच्यावरती कसं नियंत्रण करायचं आहे त्याचा आम्ही व्हिडिओ जरूर बनवू, जेणेकरून तुम्हाला त्या भेंडीच्या नियोजनामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. जो दुसरा विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा की भेंडीमध्ये जे स्प्रे आहे ते आपल्याला रेग्युलर इंटरव्हलवर घ्यायचे, जेणेकरून आपल्याला जो वाय व्ही एम व्ही आहे किंवा ओ एल सी व्ही आहे, जो की सकिंग पेस्टमुळे जो मावा असेल, तुडतुडे असेल किंवा पांढरी माशी असेल त्याच्यामुळे जो तयार होतो त्याच्यापासून आपल्याला त्याचं संरक्षण होऊ शकतं आणि जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन मिळू शकतं. ज्यावेळी आपण भेंडी लावतो त्यावेळी नेहमी लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक दहा तोड्याच्या अंतरानंतर आपल्याला खताचं नियोजन करायचं, जेणेकरून भेंडीला उत्पादन आपल्याला चांगलं मिळत राहील. जर तुम्हाला भेंडीची जर तुलना करायची असेल तर ती तुम्ही एखाद्या जर्सी गाईबरोबर करू शकता. तुम्ही ज्या पद्धतीनं जेवढं चांगलं त्याला खायला द्याल तेवढ्या प्रमाणात ती तुम्हाला उत्पन्न देते आणि तेवढ्या पद्ध प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळं दर दहा दिवसांनी तुम्ही त्याला वेगवेगळी खतं द्या. समजा पहिल्या तोड्याच्या वेळी जर तुम्ही फुलं लागायच्या वेळी जर खत दिलं असेल तर दहाव्या तोड्याला तुम्ही दुसरा हा खताचा हात घ्या, त्याच्यानंतर साधारणतः वीस ते बावीसाव्या तोड्याला दुसरा हात घ्या, त्याच्यानंतर साधारणतः तीस ते पस्तीसाव्या तोड्याला हात घ्या, जेणेकरून त्याची कंटिन्यू उत्पादन देण्याची क्षमता आहे ती चांगली राहील आणि आपल्याला चांगल्या क्वालिटीचं उत्पादन मिळेल. जी थंडीची किंवा रब्बी हंगामाची भेंडी आहे त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्टीचा वापर करायचा आहे. आपण ज्यावेळी खतं देतो त्यावेळी त्याच्यामध्ये सल्फरचा वापर करायचा. तर सल्फर काय काम करतं, जमिनीतली जी उष्णता आहे ती वाढवायला मदत करतं आणि कुठे ना कुठं त्याचे दोन फायदे होतात. जे आपल्या भेंडीची वाढ आहे ती पण चांगली होते आणि भेंडी तोडायला फार सोपी जाते, जेणेकरून आपल्याला जे मजूर आहेत त्यांची कार्यक्षमता वाढते आणि आपल्याला चांगलं उत्पन्न आणि आपला जो खर्च आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. मला वाटतंय जी भेंडीची प्राथमिक माहिती आहे ती एवढी भरपूर आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही भेंडीबद्दल आणखीन डिटेलमध्ये चर्चा करावी, ज्याच्यामध्ये कुठल्या कोणत्या प्रकारची खतं, कोणत्या प्रकारची औषधं, कोणत्या प्रकारचं तोडणी सोपी जावी म्हणून कुठल्या प्रकारचे स्प्रे, अशी जर अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर लिहा. आम्ही प्रयत्न करू की जो येणारा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आम्ही ती माहिती देऊ आणि जास्तीत जास्त पद्धतीनं तुमचं भेंडीचं उत्पादन अजून कसं चांगलं करता येईल त्याच्याबद्दल विचार करू. आणि एव्हाना जर तुम्हाला एक्सपोर्ट साठी जी भेंडी बनवतात त्याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तरी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही त्या पद्धतीचा व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याबद्दल माहिती देऊ. असेच आणि अशा पद्धतीच्या नवनवीन विषयाचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही Lokshivarच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जे भेंडी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना हे व्हिडिओ पाठवा. जे आमचे जे बाकीचे जे व्हिडिओज आहेत कांदा झालं, गहू झालं, ज्वारी झालं, हरभरा झालं किंवा मका झालं, हे व्हिडिओ आहेत त्या शेतकऱ्यांना तुम्ही पाठवा, जेणेकरून आम्ही जो प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्च कमी करून उत्पादन कसं वाढवता येईल त्या पद्धतीचा संदेश बाकीच्या शेतकऱ्यांना देता येईल. आणि अशाच आपल्या शेतीच्या प्रयत्नांमध्ये आमचं एक मोलाचं किंवा छोटंसं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते आम्ही तुम्हाला देत राहू. अशाच व्हिडिओसाठी Lokshivarला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.